आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणी अकरा घोटाळेबाज कारागृहात आहेत. क्रीडा संकुलात एकवीस कोटी एकोणसाठ लाखांचा घोटाळा झालाय. प्रमुख आरोपी हर्ष कुमारची हर्सुल कारागृहात रवानगी करण्यात आली. विभागीय क्रीडा संकुलाच्या एकवीस कोटींपेक्षा जास्त घोटाळ्यातील पोलीस कोठडीत असलेल्या हर्षकुमार क्षीरसागरसह अकरा आरोपींची हर्सुल कारागृहात रवानगी करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रश्न जर पाहिलं जातं छत्रपती संभाजीनगरच्या क्रीडा संकुलन मध्ये जे आहे ते एकवीस कोटीचा घोटाळा जो आहे तो उघडकीस आला होता. त्यानंतर काही आरोपीवरती जे आहे कंत्राटी कर्मचाऱ्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला.
जी
त्यानंतर त्यांची चौकशी जी आहे त्यामध्ये आता मुख्य आरोपी जो होता हर्षल कुमार क्षीरसागर याच्यासह अकरा आरोपी जे आहेत त्या यामध्ये ताब्यात घेण्यात आले होते. त्यांना आता जेलमध्ये जे आहे ते त्यांच्या कारागृहामध्ये त्यांची करण्यात आलेली आहे.
जी
अधिक तपास जे आहे ते आता पोलीस करत आहेत. यामध्ये हर्षल कुमार याच्याकडून सापडलेले सध्या आता मोबाईल आणि लॅपटॉपसह ईमेल I D जे आहेत ते आता सध्या पुणे क्राईम ब्रँच जी आहे ती तपासत आहे. त्यामध्ये आता ज्या हर्षल यांनी ज्याचे संपर्क साधला आहे किंवा ज्याच्या अकाउंटवर व्यवहार केला आहे ते देखील अकाउंट होल्ड करून त्यांची देखील चौकशी जी आहे ती पोलीस प्रशासन करत आहे. स्थानिक गुन्हा शाखेकडून चालू आहे. या त्याच्या आता त्याच्या सोबत काम करणारे काही त्याचे सहकारी देखील यामध्ये आरोपी आहेत आणि अनेकदा त्यांनी कोणासोबत व्यवहार केले हे देखील तपासले जाणार आहे.
जी
त्यानंतर आता संपूर्ण अजून या आरोपीमध्ये आहे ती संख्या वाढ होण्याची शक्यता जी आता प्रशासन वर्तवली जात आहे.
जी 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 विजय, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.